Belgaum परिसरात सर्वत्र आता उन्हाचे चटके जाणवू लागलेत. घराबाहेर कामानिमित्त बाहेर पडल्यास नागरिकांची तपत्या उन्हामुळे दमछाक होत आहे. अशावेळी पाणपोई नजरेस पडल्यास कासावीस झालेल्या जीवाची काहिली कुठेतरी क्षमते. पाणपोई म्हणजे उन्हाळ्यात प्रवास करणाऱ्या लोकांना पिण्याचं पाणी मिळावं म्हणून करण्यात आलेली धर्मार्थ व्यवस्था. या व्यवस्थेमुळे लोकांना थंड पाणी पिण्यास मिळतं आणि घशाला पडलेला कोरड दूर होतो. पाणपोईमुळे नागरिकातून सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. अशीच एक पाणपोई सध्या शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानासमोर श्री लक्ष्मी नारायण उर्फ बालाजी देवस्थान यांच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. या पाणपोईमुळे नागरिकांची सोय झाली आहे. कॅनमधील थंडगार आणि स्वच्छ पाणी पिऊन आपली क्षुधा तृप्त करण्यासाठी नागरिक या पाणपोईचा लाभ घेत आहेत.